दिसतंय तुम्हाला, करुणाला 500 पैकी 365 गुण मिळाले तर तिला किती टक्के गुण मिळाले? आता हे गणित सोडवायचं आहे. बघा, टक्केवारी काढताना सूत्र आहे मिळालेले गुण भागिले भागिले एकूण गुण, एकूण गुण गुणिले 100, कारण टक्के किंवा शेकडेवारी म्हणजे 100 आपण इथे गुणाकाराला कंपल्सरी घ्यायचा आहे. आता इथे बघा, मिळालेले गुण किती आहे? 365 भागिले एकूण गुण आहे 500, इथं गुणिले 100 आहे असं लिहायचं आहे. बघा, गुणिले 100, तर बरोबरचं चिन्ह देऊन घेऊया. आता ह्याचा आपल्याला भागाकार आणि गुणाकार करायचा आहे. आता इथे ह्या शून्यला हा शून्य गेला, ह्या शून्यला हा शून्य गेला, उरले किती? 365 भागिले 5. 365 गुणिले 1 म्हणजे 365, उरला 5. आता याचा भाग देऊया 5 ने, 5 एके 5, 5 सत्ता 35, उरला 1, त्याच्यावरती 5, 5 3 15, म्हणजेच 73% हे करुणाला गुण मिळाले.